नमस्कार, मी पंजाब. राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे. फक्त कुठंतरी अवकाळी पाऊस पडेल, पण सर्वदूर पडणार नाही. त्याच्यामुळे कांद्यावाल्यांना घाबरायची गरज नाही, वीटवाल्यांना घाबरायची गरज नाही. चोवीस एप्रिल पर्यंत राज्यात उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे. चौवेचाळीस पंचेचाळीस अंशापर्यंत अकोला नागपूरकडला पारा जाणार आहे. महा मराठवाड्यात देखील बऱ्याच ठिकाणचा बेचाळीस पर्यंत जाणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि यावर्षीचा शेत सर्व शेतकऱ्याला अंदाज सांगतो की यावर्षी म्हणजे मी जानेवारीपासूनच म्हणतो की या दोन हजार पंचवीसला खूप पाऊस पडणार आहे. यावर्षी आंबे जरा कमी लागले, तर मी म्हटलं गावरान आंबा कुठे, तर तिथं दाखवलं तर त्याला तर फुलच नाही लागले. ज्या ज्या वर्षी गावरान आंबा टिकला पिकला आणि तुम्ही रस खाल्ला की समजायचं दुष्काळ पडणार, दुष्काळ पडणार. पण यावर्षी योगायोगाने त्या आंब्याला आंबेच नाही लागले, म्हणजे पाऊस जास्त होणार. असा दोन हजार पंचवीसला पाऊस जास्त होणार म्हणून हा अंदाज त्या आंब्याच्या झाडानं दिला. सव्वीसला कमी राहणार आहे, सत्तावीस अठ्ठावीस जास्त राहणार आहे, एकोणतीसला कमी राहणार आहे, तीस एकतीस जास्त पडणार आहे, बत्तीसला कमी पडणार आहे, तेहतीस चौतीस खूप पडणार आहे, दोन हजार पस्तीसला कमी पडणार आहे. म्हणजे दोन वर्ष पाऊस पडणार आहे, एक वर्ष थोडा कमी राहील पण पीक जास्त येणार आहे. आणि या ठिकाणाहून खास करून या गावाहून अंदाज दिला आहे. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक उद्या मेसेज दिला जाईल. धन्यवाद.